सिद्धेश्वर साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक Dharmraj Kadadi साहेब आपल्यासोबत आहेत. काडादी साहेब, अनेक घडामोडी मध्यंतरी काळी आपल्यासोबत घडल्या, कारखान्याच्या बाबतीत घडल्या आणि त्यानंतर राजकीय भूमिका आपण घेतली, परंतु त्यांच्या मागे राहायचा निर्णय घेतला. काय कशा पद्धतीने पाठिंबा देताय?
प्रणितीताई ह्या गेली पंधरा वर्ष सोलापूर शहरामधून आमदारकीच्या माध्यमातून विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करतायत, हे आपण सगळं बघतोय. गेल्या पंधरा वर्षात त्यांनी कशा पद्धतीने काम केलं, सोलापुराच्या विकासाचे आवाज त्यांनी कशा पद्धतीने विधानसभेत मांडले आणि या ठिकाणी शिंदे साहेबांनी जशा पद्धतीने काम केलं त्याच पायलावर पाऊल ठेवून ते काम करतायत. गेले दहा वर्ष ज्या गव्हर्नमेंटनी सातत्यानं सोलापूरचा विकास सोडून व्यक्तिगत द्वेष भावना ठेवून कारखान्याच्या सहकारी साखर कारखान्याच्या आधीचे गरिबातल्या गरीब शेतकऱ्यांच्या मालकीच्या कारखान्याची चिमणी पाडून तो कारखाना जमीनदोस्त करण्याचा प्रयत्न केला, शेतकरी सभासदांच्या घरावरनं नांगर फिरवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं सर्वजणांचे मत ठरलेलं आहे, चांगला उमेदवार पाहिजे होता. शे काँग्रेस आणि शिंदे फॅमिलीच्या माध्यमातून प्रणिती यांच्या माध्यमातून एक चांगला उमेदवार सोलापूर शहराला पुढच्या काळामध्ये लोकसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी आणि केंद्राचे सर्व विकास होण्यासाठी मिळालेला आहे. आणि त्याला म्हणून आम्ही सातत्यानं सर्व शेतकरी, कामगार आणि आमचे हितचिंतक त्यांच्या पाठीमागे उभे आहोत आणि या निवडणुकीत ते चांगल्या मताने निवडून येतील.
साहेब, लिंगायत समाजाची भूमिका कायमच निर्णायक राहिलेली आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये. आपण आवाहन केलं होतं समाजाला देखील की यावेळेस पाठीमागं उभं राहा.
मी लिंगायत समाज म्हणलं नाही, मी कारखान्याचे सभासद, शेतकरी अशा पद्धतीने, कारण कारखान्यामध्ये सिद्धेश्वर कारखान्यामध्ये सर्व समाजाचे लोक आहेत आणि माझ्यावरती पण जे संबंध आहेत ते सर्व समाजातले आहेत. एका समाजाला म्हणून मी आव्हान केलेलं नाही आहे. त्याच त्याच्यामध्ये लिंगायत आले, धनगर आले, सर्व समाजातले लोक त्यामध्ये आहेत आणि त्या सर्व सभासदांच्या शेतकऱ्यांना, त्यांच्या कुटुंबियांना मी आव्हान केलेलं आहे.
ज्यांनी चिमणी पाडली त्यांच्याकडनं बदला घेण्याची ही वेळ असं वाटतं आपल्याला?
नक्कीच अशा पद्धतीनं जर व्यक्तिगत द्वेष ठेवून त्यांनी एखाद्या संस्थेवरती एक अतिक्रमण करत असतील, आपण पाहिलं दहा वर्ष सुरुवाती आपण पण त्या ठिकाणी होता आणि कशा पद्धतीनं दोन हजार आम्ही त्यांना सर्व सहकार्य द्यायला तयार होतो, पण ते न करता त्यांनी रात्रोरात दोन हजार पोलीस फोर्स त्या ठिकाणी पाठवून ती चिमणी पाडलेली आहे. आम्ही चर्चा करायला तयार होतो. हायकोर्टाचा निर्णय म्हणतात, एकही हायकोर्टाचा निर्णय तशा पद्धतीने चिमणी पाडा असं नाही. हे सगळे धांदात खोटं बोलतात आणि फक्त एका ठिकाणी तो कारखाना बंद कसा पाडायचा ते झालं नाही. आज कारखाना बंद पाडून आपण तुम्ही प्रश्न विचारत नाही त्याचे तुम्हाला दुःख आहे. वास्तविक आता चिमणी पडली की विमानतळ चालू करतो म्हणाले ते, पण गेल्या सहा महिन्यात अजून चिमणी चालू झाली नाही, पुढच्या सहा महिन्यात होईल अशा पद्धतीचं पण चित्र नाही. त्यामुळे तुम्ही त्यांना ते प्रश्न विचारा, मला विचारण्यापेक्षा. आम्ही मात्र कारखाना कशाही पद्धतीने वेगळ्या टेक्नॉलॉजी वापरून कारखाना चालवला, कोजन चालवलं आणि आमचा सीझन करून आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न आम्ही पूर्णपणे केलेला आहे.
हे होते Dharmraj Kadadi साहेब. खरं तर अ, ज्यांनी चिमणी पाडलेली होती, ज्यांनी चिमणी पाडण्यासाठी वेगवेगळे खोटे आरोप केले, आता त्यांच्याकडनं बदला घेण्याची ही वेळ आहे आणि स- अ, कारखान्याच्या सर्व सभासदांनी प्रणिती शिंदे यांच्या मागं उभं राहावं असं आवाहन देखील ते या माध्यमातून करतायत. कॅमेरा पर्सन युकादिसा आफताब शेख, एबीपी माझा, सोलापूर.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.